हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आंबाड्याच्या भाजीचा ठेचा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगदी सहा ते सात दिवस आरामशीर हा ठेचा टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर यासाठी आंबाड्याची पानं मी निवडून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवलेले आहेत. त्यानंतर लोखंडी तवा गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की लगेचच हे आंबाड्याची धुवून ठेवलेली भाजी यामध्ये घालायची. खायला ना थोडासा झणझणीत तिखट आंबूस चवीचा ठेचा खूप भारी लागतो आणि बनवायला अगदी सोपा आहे, सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी. तर सगळ्यात अगोदर ही पानं मी अशी तव्यावरती भाजून घेते. त्यानंतर अगदी एक दोन मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे पानाला असा सॉफ्टपणा येतो. आणखीन एक महत्त्वाचं, आंबाड्याच्या भाजीचा कोणताही पदार्थ बनवताना शक्यतो स्टीलच्या किंवा लोखंडी भांड्यामध्येच बनवा. या अगोदरसुद्धा आंबाड्याच्या भाजीपासून बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर व्यवस्थित चांगलं हे परतून घेतलेलं आहे आणि आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण हा ठेचा बनवतोय म्हटल्यानंतर हिरवी मिरची लागणारच, पण मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. जास्त जर झणझणीतच हवा असेल ठेचा तर मिरची जास्त वापरू शकता. तर मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा या तापलेल्या तव्यावरती घालून अगदी थोडंसं तेल घालून व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचे. आणि बघा चांगले डाग पडेपर्यंत मिरची भाजून घेतली आणि त्यानंतर मग थोडेसे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणेसुद्धा मी भाजलेलेच घेतलेले आहेत. आता व्यवस्थित हे दोन्ही चांगलं पुन्हा एकदा मी भाजून घेतलं आणि त्यानंतर इथे लसूण घालायचं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि असंच तव्यामध्ये एक दोन मिनिट ठेवायचं आणि नंतर मग थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. तोपर्यंत बघा आंबाड्याची भाजी पण चांगली थंड झाली आणि आता हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. पण बारीक वाटताना मात्र यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि जास्त पण बारीक वाटायचं नाही, आपण ठेचा बनवतोय, आपला ठेचा जसा असतो तशा पद्धतीनं वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पहा मी वाटण तयार केलेलं आहे.
चपातीसोबत भाकरीबरोबर मस्त लागतो खायला एकदम, पण खाताना ना वरून थोडीशी तेलाची धार घ्यायची, आणखीनच चव वाढते याची. पाच सात दिवस तरी आरामशीर टिकणारा मस्त झणझणीत आंबूस चवीचा आंबाड्याच्या भाजीचा ठेचा आपला तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.